नमस्कार मंडळी, मला नाही वाटत आता सध्या असं कुणी असेल की ज्याला गाझापट्टीत सध्या काय चालू आहे याची माहिती नाही. सर्वांना माहीत आहे. जवळजवळ दोन वर्ष होत आली, इस्रायलने प्रचंड प्रमाणात बॉम्ब वर्षाव करून या शहराची अक्षरशः नासाडी करून टाकली. आता इतक्यात आणखी एक इस्रायलकडून एक हे आली, घोषणा आली की इस्रायलच्या पंतप्रधानांनी घोषणा केली होती, बेंजामिन म्हणून त्यांचं नाव जे आहे, त्यांनी अशी घोषणा केली की हमास ही जी संघटना गाझापट्टीमध्ये कार्यरत आहे, म्हणजे गाझा गाझा शहर ज्यांच्या ताब्यात आहे, तिथली व्यवस्था जी सांभाळतात अशी एक संघटना आहे हमास. हमास या संघटनेला ऑलरेडी बऱ्याचशा देशांनी आतंकवादी म्हणून घोषित केलेलं आहे. तर या संघटनेसाठी यांनी एक फरमान काढलेलं आहे की जर तुम्ही आमच्या पाच अटी मान्य करत नाहीत तर गाझाची अक्षरशः आम्ही राख रांगोळी करू, म्हणजे तिथं नरक बनवून टाकू. ऑलरेडी इथं इतकी प्रचंड प्रमाणात बॉम्बवर्षाव झालेला आहे की हे शहर जवळजवळ संपत आलेलं आहे. त्याच्यामध्ये भूकमारीने लोक मरत आहेत, त्याच्यामध्ये पुरुष आहेत, स्त्रिया आहेत आणि त्याच प्रमाणात प्रचंड प्रमाणात लहान बालकेसुद्धा अक्षरशः अन्न अन्न करून मरत आहेत. आणि याच्यावरती उपाय करण्यासाठी किंवा समाधान करण्यासाठी कुठलीही मानवाधिकार संघटना तिथं येते असं म्हणतायत, ते येतात, पण कुणीही तिथं पूर्णपणे मदत करण्यास सक्षम नाहीये किंवा ते कमी पडत आहेत. तर सध्या इस्रायलने हमासला अशी धमकी दिली की आमच्या काही पाच अटी आहेत, त्या पाच अटी जर तुम्ही मान्य केल्या नाहीत तर आम्ही ते शहर संपवून टाकू. तर काय आहे त्या पाच अटी? तर त्यांनी सुरुवातीला सांगितले की हमासने पूर्णपणे शस्त्र खाली टाकावं, गुडघ्यावरती आणि गुडघ्यावरती यावं, म्हणजे श आणि ते गाझावरती पूर्णपणे त्यांचा ताबा राहील इस्रायलचा, ते एक पर्याय व्यवस्था तयार करतील. तसेच जे त्यांच्या ताब्यामध्ये काही ओलीस आहेत, ओलीस धरलेले जे नागरिक आहेत हमासच्या ताब्यामध्ये, ते त्यांनी सोडून द्यावे आणि तिथे इतर दहशतवादी संघटनांचा त्यांनी खात्मा करावा. आता याच्यामध्ये जे हमास आहे हे या गोष्टीला तयार आहे की आम्ही ओलिसांना ओलिसांना तर सोडतो, पण जोपर्यंत स्वतंत्र पॅलेस्टीन राष्ट्र तयार होत नाही तोपर्यंत आम्ही शस्त्र खाली ठेवणार नाही.
अशी परिस्थिती आहे. इस्रायल ऐकत नाही आहे, पॅलेस हमास ऐकत नाही आहे आणि याच्यावरती नियंत्रण ठेवण्यात कुठलेही बाहेरचे युनो म्हणा किंवा मग अमेरिका म्हणा किंवा इतर राष्ट्र म्हणा, हे कमी पडत आहेत, म्हणजे सक्षम नाही आहेत हे. इस्रायल त्याच्या पद्धतीने त्याच्या पद्धतीने त्यांचं ते कामकाज चालू आहे. अनेक लोक मरत आहेत, निष्पाप लोक मरत आहेत, भुकेमरीने मरत आहेत. आता याचा शेवट काय होईल आणि कधी होईल माहीत नाही.